या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
Ganesh Ramchandra Apte.
Lockdown, mask, oxygen टंचाई, रेमडेसिवीर हे शब्द दोन वर्षांपूर्वी अगदी प्रत्येकांच्याच ओठावर होते. कोरोनाचे ते कठीण प्रसंग अनेकांना खूप काही शिकवून गेले. आता सर्वांची इम्युनिटी पॉवर वाढली आहे. शिवाय सर्वजण सजग आहेत. या आठवणी पुन्हा का येऊ लागल्या? कारणही तसंच आहे. सध्या देशभरात गेल्या चोवीस तासात तीनशे पासष्ट कोरोनाचे रुग्ण आढळले आहेत. त्यामुळे कर्नाटक राज्यानं तर साठ वर्षांपेक्षा जास्त वयाच्या व्यक्तींना मास्क बंधनकारक केला आहे. केरळमध्ये कोरोनाचे एकशे अकरा नवीन रुग्ण आणि चार जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे शेजारच्या कर्नाटकानं आता मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. भीतीचे कारण नाही, तरीही सर्वांनी वैयक्तिक काळजी घेणे गरजेचे आहे, एवढेच सांगणे. मुख्यमंत्री म्हणाले, विविध योजनेच्या माध्यमातून दीड वर्षात चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांची शेतकऱ्यांना केली मदत. प्रिसिजन कंपनीने Solapur महापालिकेला बनवून दिल्या दोन इलेक्ट्रिकल घंटागाड्या. प्रिसिजनचे यतीन शहा, करण शहा यांच्याकडून महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना गाड्यांचे हस्तांतरण. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथील ई एन टी विभागाकरता बालाजी स्पेशालिटी केमिकल्सच्या वतीनं सी एस आर अंतर्गत नवीन बेरा मशीनचे लोकार्पण. धारावी संदर्भात अडाणींसोबत व्यवस्थित सेटलमेंट होत नाही म्हणूनच आठ दहा महिन्यांनंतर उद्धव ठाकरेंना झोपडपट्टीबाबत जाग आली का? राज ठाकरे यांचा टोला. दोन कोटी रुपयांपर्यंत उलाढाल असलेल्या छोट्या व्यावसायिकांना आता भरावा लागणार नाही G S T R nine हा फॉर्म.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Swapnapurti developers and constructions, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.
सोलापुरातील देगावची कन्या उच्च शिक्षणासाठी जाणार अमेरिकेला, अनुसुया वाघमारेला मिळाली अठरा लाखांची शिष्यवृत्ती. राज्यसभेत गोंधळ घालणाऱ्या काँग्रेसच्या खासदार रजनी पटेल, राष्ट्रवादीच्या खासदार वंदना चव्हाण यांच्यासह चौतीस जणांना करण्यात आले निलंबित. सोलापुरात एकतर्फी प्रेमातून तरुणीला वारंवार धमकी, कंटाळलेल्या सालेहा मेहबूब शेख या नववधूनं लग्नादिवशी केली आत्महत्या. मराठा आरक्षणाचा फॉर्म्युला माझ्याकडे आहे, पण आताच्या चोरांसमोर मांडला तर त्याचं खोबरं करतील, प्रकाश आंबेडकरांची महायुती सरकारवर टीका. आईकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यास मुलालाही ओबीसीचा लाभ देण्यात यावा, मनोज जरांगे यांनी सरकारकडे केली नवीन मागणी. गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. राज्यातील संत्रा निर्यातदार शेतकऱ्यांसाठी एकशे एकोणसत्तर कोटी साठ लाख रुपयांची तरतूद, पणन मंत्री अब्दुल सत्तारांनी विधानसभेत दिली माहिती. शिर्डीमध्ये नवीन दर्शन रांग सुरू झाल्यामुळे ग्रामस्थांच्या मागणीनंतर अखेर जुनी दर्शन रांग हटवली, वाहतुकीसाठी मार्ग मोकळा. एनआयएची अमरावती आणि पुण्यात छापेमारी, दोन तरुण एनआयएच्या ताब्यात, दहशतवादी कारवायांमध्ये गुंतल्याचा संशय. मुंबईतील मोठमोठे प्रकल्प अदानींनाच का? राज ठाकरेंचा सरकारला सवाल, तर सेटलमेंटसाठी मोर्चा काढताय का? उद्धव ठाकरेंना टोमणा. राज्यातील अनेक ग्रामपंचायतींचा कारभार आजपासून ठप्प, सरपंच, ग्रामसेवक, कर्मचारी, संगणक परिचालक संपावर जाणार. श्री करजगीकर ज्वेलर्स, मजुरी फक्त सहाशे नव्याण्णव प्रति ग्रॅम पासून सुरू. सरकार मान्य हॉलमार्क दागिने, temple jewellery, Kalkatti pattern jewellery, choker set, holo chain आदी विविध प्रकारचे कमी वजनाचे मात्र दिसायला मोठे असणारे दागिने उपलब्ध. तसेच चांदीचे सर्व प्रकारचे पूजा साहित्यही उपलब्ध. आजच खरेदी करा. श्री करजगीकर ज्वेलर्स, दोनशे चौऱ्याहत्तर पूर्व मंगळवार पेठ, वारद कॉम्प्लेक्स, सराफ बाजार, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर तीस बहात्तर, मोबाईल अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्याहत्तर सदोतीस सत्याहत्तर.
राज्यातील काँग्रेस नेते गायब झालेत तर राष्ट्रवादी पक्षात आता काही शिल्लक राहिलं नाही, राधाकृष्ण विखे पाटील यांचं विरोधकांवर टीकास्त्र. मालेगाव शहराला मिनी पाकिस्तान बनवण्यासाठी हालचाली सुरू असल्याचा नितेश राणेंचा आरोप, पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याची मागणी. कुणबी मराठ्यांच्या आतापर्यंत बहात्तर लाख नोंदी सापडल्या आहेत, मनोज जरांगे पाटील यांची माहिती. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीची नोटीस, एकवीस डिसेंबरला हजर राहावे लागणार.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.